नमस्कार मित्रांनो, Path-Purava या यूट्यूब चॅनलवरती मी सुमित तुमचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओच्या मागचा भाग एक मी बनवलेला आहे. मागचा भाग जर तुम्ही पाहिलेला नसेल तर आता जर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही जाऊ शकता, तिथे मी मागच्या व्हिडिओची लिंक दिली आहे, मागची व्हिडिओ बघा. नेमकी हा विषय काय आहे तर महिला आर्थिक विकास महामंडळ म्हणजेच महिला व बाल विकास विभागाचा जो अंगीकृत भाग आहे, एक महामंडळ आहे महिला आर्थिक विकास महामंडळ, त्याचं हे एक नांदेड जिल्ह्याचं जिल्हा कार्यालय आहे आणि त्या ठिकाणी जी काही तक्रारी झालेल्या आहेत त्या तक्रारीच्या अनुषंगाने जे काही अनियमित उत्तरे मिळालेली आहेत त्याच्यावरती आपला Path-Purava सुरू आहे आणि त्या संदर्भातच एक भाग मी आपल्या चॅनलवरती रिलीज केलेला आहे. त्या पहिल्या भागामध्ये काय झालं याचा तपशीलवार माहिती तुम्हाला त्या भागामध्ये मिळून जाईल. मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय या ठिकाणी बघा, त्यांचा जो पत्रव्यवहार त्यांनी जो केलेला आहे त्या संदर्भात आधीच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये बोललेलो आहे, काय कसं काय लेटर हेड नाही किंवा जे सिम्बॉल लावावे लागतात ते या ठिकाणी नियमानुसार लावलेले नाही आहेत. या ठिकाणी दुसरा जो त्यांचा संदर्भ आहे, संदर्भ क्रमांक 3, अतिशय महत्त्वाचा संदर्भ आहे. या ठिकाणी वर्तमानपत्रात आलेल्या बातम्याबाबत आपले पत्र. या ठिकाणी बऱ्याचशा वेळेला तुम्हाला माहिती आहे की शासनाच्या ध्येय धोरणांविषयी किंवा शासनाच्या कामकाजाविषयी घोटाळ्यांविषयी बऱ्याच वेळा पेपरमध्ये बातम्या येत असतात आणि पेपरमध्ये बातम्या आल्याच्या नंतर पुढे काही कार्यवाही होत नाही. बऱ्याचशा नागरिकांच्या तक्रारी असतात की नेमकी ठीक आहे बाबा घोटाळा झाला, बातमी लावली, पेपरमध्ये आली बातमी, त्याच्यानंतर पुढे काय, पुढे पण काहीच झालं नाही सर. अशा अनेक तक्रारी Maharashtra मधून येत असतात आणि अशा परिस्थितीमध्ये एक चांगला उत्तम पर्याय आपण काय करू शकतो याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून कळेल. असा उत्तम पर्याय आपले जे अर्जदार आहेत, आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी संबंधित विभागाकडे केला, परंतु त्याला देखील केराची टोपली दाखवण्याचं काम हे संबंधित विभागाने केलेलं आहे. नेमके हा प्रकरण काय घडला याची डिटेलमध्ये माहिती घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉन सुद्धा क्लिक मारून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर या ठिकाणी पहिला आपण संदर्भ क्रमांक 3 काय आहे हे बघूया. या ठिकाणी खाली पत्रामध्ये संदर्भ क्रमांक 3 बघा, या ठिकाणी त्यांनी दिलेले आहे, आपण दिलेले संदर्भ क्रमांक 3चं पत्र दिनांक 14/7/2025 नुसार वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेल्या बातम्याबाबत खुलासा व कारवाई करावी अशी मागणी केलेली होती. आणि ही मागणी कशी केली तर शासन निर्णयाच्या आधारे, असा शासन निर्णय आहे त्याच्या अनुषंगाने ही मागणी केलेली होती. या पत्राद्वारे आपणास खुलासा देण्यात येतो की नांदेड विभाग संदर्भात दैनिक पुण्यनगरी, दैनिक देशोन्नती, दैनिक तरुण भारत या वर्तमानपत्रात दिनांक 29/6/2025 व 26/6/2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या बातमीनंतर संबंधित वर्तमानपत्रासोबत चर्चा करून माहिती दिली. तसेच आपल्यासोबत दूरध्वनी मोबाईलवर चर्चा करून वस्तुनिष्ठ माहिती देण्याचा प्रयत्न केला होता. उलट सदरच्या बातम्या ह्या आपणच वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्यासाठी दिल्या होत्या असे समजले.
ही जी तीन वाक्य त्यांनी जी उच्चारलेली आहेत याच्यामध्ये कायद्याचे तीन तेरा केलेले आहेत. एक तर हे महिला आर्थिक विकास महामंडळाचं प्रशासकीय या ठिकाणी एक इन्स्टिट्यूशन आहे किंवा प्रशासकीय संस्था आहे, शासन मान्यता प्राप्त आहे, शासनाकडनं निधी या ठिकाणी येत आहे आणि हे गव्हर्नमेंट एक एंटायटी म्हणू आपण किंवा गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन म्हणू याला. आणि गव्हर्नमेंटमध्ये काम चालत असताना तोंडी काम कितपत चालतं हे जनतेने मला सांगावं की एखादं काम तुम्ही घेऊन गेलेले आहेत, नाही साहेब मला हे पाहिजे, एखादी योजना जर आपल्याला लाभ घ्यायचा झाला तर नुसतं आपण तोंडी जाऊन सांगितलं की या योजनेचा लाभ मला द्या, किंवा बँकेतनं कर्ज करायचं आहे, आता महिला आर्थिक विकास महामंडळाचा विषय म्हणून सांगतो की एखाद्या महिलेला कर्ज करायचं आहे तर डिटेल डॉक्युमेंट दिल्याशिवाय कर्जाची फाईल होईलच कशी काय? नुसतं जर तोंडी चर्चेने सांगितलं की नाही आम्हाला हे करायचं आहे, तोंडी चर्चा केलेली आहे, चर्चेने प्रशासकीय कारभार चालतो का, हा माझा एक ठाम प्रश्न आहे. तर याचं उत्तर पण तेवढंच ठाम आहे की कोणत्याही प्रकारे चर्चेने कारभार चालत नाही. कायदेशीर बाबी या ऑन पेपर कागद बोलतो, प्रशासकीय भाषेमध्ये व्यक्तीपेक्षा जास्त कागद बोलतो, नियम बोलतो आणि नियमानुसारच कारभार चालला पाहिजे. या ठिकाणी अर्जदारांनी नियमानुसार शासन निर्णयातल्या तरतुदीनुसार अर्ज केलेला आहे, तो कसा केला याची डिटेल माहिती आपण घेऊयाच. परंतु या ठिकाणी त्यांनी जे पहिला वाक्य या ठिकाणी उच्चारलेलं आहे मी तुम्हाला तो सांगतो की बघा, संबंधित वर्तमानपत्र यांच्यासोबत चर्चा करून माहिती दिली. वर्तमानपत्रासोबत चर्चा करायची नाहीये. शासन निर्णयामध्ये तरतूद काय आहे तर एखाद्या विभागासंदर्भात एखाद्या आक्षेपार्ह बातमी आली छापून तर संबंधित विभागाने काय करायचे आहे, तिथले विभाग प्रमुख जे असतील त्यांनी काय करायचे, तर पेपरच्या संपादकाला पत्र खुलासा, वस्तुनिष्ठ खुलासा, बातमीच्या अनुषंगाने वस्तुनिष्ठ खुलासा संध्याकाळपर्यंत सादर करायचा आहे असं शासन आदेश आहे का, असा नियम आहे. तर यांनी काय केलंय, चर्चा केली, चर्चा केली असं शासन निर्णयामध्ये म्हणलेलंच नाही की बाबा तुम्ही जाऊन चर्चा करा, असं म्हणलं असतं तर हे देखील मी मान्य केलं असतं. त्यानंतर पुढे त्यांनी काय म्हणलंय, तसेच आपल्यासोबत म्हणजे अर्जदारासोबत दूरध्वनी मोबाईलद्वारे चर्चा करून वस्तुनिष्ठ माहिती देण्याचा प्रयत्न केला. हा मला काही विषय कळलाच नाही. हा काय खरंच आता डोकं दगडावर आपटायचं का कुठं आपटायचं हेच मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी मला सांगा, अर्जदार एवढे कलम पत्र बित्र छापून पद्धतशीर शासन निर्णयातले तरतुदी सांगून जर कायदेशीर अर्ज करतोय तर त्याच्यासोबत तुम्ही चर्चा करण्याची गरजच काय आहे? डायरेक्ट लेखी उत्तर देऊन टाका आणि त्याच्यानंतर चर्चा वाटल्यास करा. तुम्हाला काय चर्चा करण्याबद्दल आमचं काही दुजामत नाही आहे. अर्जदार पण चर्चा करायला तयार आहे, अर्जदार गेल्याच्या नंतर उडवूनच टाकतात डायरेक्ट. तर या ठिकाणी चर्चा करण्याच्या आधी तुम्ही पहिले रिसर्च कारवाई तरी करा लेखी, त्याच्यानंतर काय मतभेद असतील तर चर्चेने सुटतायत का बघा. हे एक ऑप्शनल विषय आहे, चर्चा करणे हा मेन ठोस कारवाई नाही आहे, हा एक ऑप्शनल भाग आहे की आपण चर्चा करावी जेणेकरून पत्रव्यवहारामध्ये संघर्ष कमी होईल. या ठिकाणी जर कायदेशीर अर्ज येतोय तर त्याला कायदेशीर उत्तर द्या, त्याच्यानंतर जर काय विषय वाटत असेल तर चर्चा करा. या ठिकाणी तसं त्यांनी काहीच केलं नाही. उलट बघा, सदरच्या बातम्या ह्या आपणच वर्तमान पत्रात प्रसिद्ध करण्यासाठी दिलेल्या आहेत.
अतिशय गंभीर आरोप या ठिकाणी त्यांनी केलेला आहे, डायरेक्ट थेट नागरिकांवरती आणि नागरिकांच्या स्वातंत्र्यावर गदा आणणारा हा आरोप आहे. या ठिकाणी नागरिकांनी बोलायचं नाही किंवा वर्तमानपत्रांवर बंदी घालणे किंवा त्यांनी बोलायचं नाही, किंवा आता माझं एक न्यूज चॅनल आहे किंवा माझं एक Path-Purava एक नावाचं यूट्यूब चॅनल आहे तर चॅनलवर बंदी. आता ही मी जी व्हिडिओ करतोय ही संबंधित अर्जदाराने मला सांगितली का आम्ही पत्रकार असू किंवा आम्ही आमचे चॅनल जर इथं रन करत असू तर आम्हाला कळत नाही का डॉक्युमेंट काय आहे, प्रक्रिया काय झाली, आम्ही डॉक्युमेंट वाचल्याशिवाय या ठिकाणी बातमी करणारच नाही. अशी मोघम स्वरूपात बातमी जी असेल, आणि ठीक आहे जरी चुकून मोघम स्वरूपात बातमी जर पाठवली तरी डिपार्टमेंटवाले गप्प बसतील का? या ठिकाणी मानहानीचा दावा, हे घ्या ते घ्या, सगळं सगळं टाकणार, सगळं बोलणार की तुम्हाला कळत नाही का, चुकीची बातमी कशी लावली, हे लावली ते लावली, एवढ्या सगळ्या गोष्टी ऐकून घ्याव्या लागतात पत्रकारांना किंवा या ठिकाणी जे चॅनल चालवतात त्यांना. तर असे एखादा अर्जदार कोण सांगतोय की बाबा तुम्ही बातमी लावा म्हणून बातमी लावली जात नाही, त्या बातमीचं पूर्ण डॉक्युमेंटेशन पाहिलं जातं, त्यातले तथ्य आहे का, सगळ्या गोष्टींची शहानिशा करूनच बातमी या ठिकाणी लावली जाते. आणि तुम्हीच सांगितलेलं आहे, सांगितलेले म्हणजे काय, डॉक्युमेंट घेऊन ते गेले असतील तिथे आणि त्याच्या अनुषंगाने त्यांनी बातमी लावायला सांगितलेली आहे. असा हा भाग घडलेला आणि त्याच्यावर डायरेक्ट थेट आरोप ठेवणे की हे काम काय तुमचंच आहे, तुमच्या कामाला आम्ही व्हॅल्यू देत नाही, म्हणजे तुम्ही सांगितले ना मग आम्ही व्हॅल्यू देणार नाही. नेमकी हा प्रकार काय आहे तो त्यांनी जरा व्यवस्थित समजून या ठिकाणी सांगावा. मेन आता बघूया, हा त्यांची करामती किंवा त्यांचं हे बंडलबाजगिरी झाली, हा त्यांचा दलबदरी कारभार झाला संबंधित डिपार्टमेंटचा. आता आपण बघूया की कायदेशीर तरतूद काय आहे ती. वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेल्या शासनासंबंधीच्या बातम्यांवरील खुलासा प्रकरणी करावयाची कारवाईबाबत या ठिकाणी हा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगाने संबंधित जे अर्जदार आहेत त्यांनी अर्ज केलेला होता. आता त्यांनी अर्ज काय केलाय काय नाही आपण बघूया पुढं, पण मुळात हा शासन निर्णय काय आहे तो आपण बघूया. या ठिकाणी डायरेक्ट मी परिपत्रकाचं वाचन करतो बघा. वृत्तपत्रात शासनाच्या योजना, धोरण, कार्यक्रम इत्यादी बाबी संदर्भात बातमी टीकात्मक विश्लेषण प्रसिद्ध झाल्यास त्या प्रकरणी पुढील कारवाई कार्यपद्धती विहित करण्यात येत आहे. कार्यपद्धती काय करायची ती पण विहित केलेली त्यांनी शासनाने, अधिकाऱ्यांना डोकं लावायची गरज नाही. या ठिकाणी तुम्ही बघाल तर बघा, विविध वृत्तपत्रात शासनाचे विविध योजना, धोरणे, कार्यक्रम, प्रशासनाची कार्यपद्धती, यंत्रणा, अधिकारी कर्मचारी यांच्याविषयी इत्यादी बाबीची बातमी आल्यास त्या बातमीशी संबंधित विभागाच्या सचिवांनी किंवा कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांनी त्यासंबंधी खुलासा बातमी प्रसिद्ध झाल्याच्या दिवशीच दुपारपर्यंत संबंधित वृत्तपत्राकडे पाठवावा. खुलासा पाठवायचा आहे, चर्चा नाही करायची. तर चर्चा करायची कुठं लिहिलंय, खुलासा करायचा आहे ना, आणि रिसर खुलासा करून टाका बाबा. ही माहिती ही बातमी तुम्ही लावलेली आहे ती वस्तुनिष्ठ, ही वस्तुनिष्ठ परिस्थिती अशी नाही आहे तिथे या ठिकाणी.
स्पष्टपणे तुम्ही या ठिकाणी उत्तर द्यायला पाहिजे होतं, परंतु अशा पद्धतीचा कोणत्याही प्रकारचा उत्तर न देता तुम्ही काय केलं, बातमीवाल्याला चर्चा केली, फोन केला त्याला आणि अर्जदाराला सुद्धा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, अरे बाबा असं नाही तसं नाही, गरजच काय, कायदेशीर प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रियेचं पालन करा. बातमी जर चुकीची असेल तर 100% संबंधित जे पेपरवाले त्यांना काय करायचं, रिव्हर्स करायला लागते की नाही नाही ही बातमी जी छापली होती ती अशी नाही, ती अशी आहे. तुम्ही व्यवस्थित खुलासा तरी सादर करा, त्या बातमीचं खंडन करणारा मजकूर त्या पत्रकारांना तुम्ही द्या किंवा संबंधित अर्जदाराला द्या. या ठिकाणी अर्जदाराला देण्याची तरतूद नाही, पण इथं दिलेलं आहे ना, बातमी प्रसिद्ध झाल्याच्या दिवशी दुपारपर्यंत संबंधित वृत्तपत्राकडे पाठवावा असं म्हणलंय त्यांनी, तरी पण या ठिकाणी काही त्यांनी केलेलं नाही. दुसरा मुद्दा बघा, सदर खुलासा हा वस्तुनिष्ठ तसेच बातमीत नमूद नकारात्मक बाबींचे खंडन करणारा असावा. वरील प्रकारे कारवाई करून आपल्या विभागास कार्यालयास नेमून दिलेल्या विभागीय संपर्क अधिकाऱ्यांची मदत घ्यावी. विभागीय संपर्क अधिकारी म्हणजे कोण आहे? तुम्हाला तुमच्याकडे विभागीय संपर्क अधिकारी असतील म्हणजे कोण अधिकारी आहेत, तर या ठिकाणी विभागीय संनियंत्रक जे असतील, विभागीय समन्वयक असतील, RMO regional coordinating officer जे तुमचे आहेत त्यांना ती संपर्क करायचे तुम्ही. तर ही कायदेशीर तरतूद आहे. पेपरमध्ये बातमी आल्याच्या नंतर काय प्रक्रिया करायची ते त्यांनी सांगितलेलं आहे. वरती जो तुम्ही खुलासा दिलेला आहे तो कुठेतरी पटतोय का, वस्तुनिष्ठ किंवा नियमाला धरून आहे का किंवा काय, काहीच नाही. उगाच काहीतरी करायचं, अर्जदाराला त्रास द्यायचा, हा एकमेव उद्देश यातून दिसून येतो. पुढे आपण बघूया, जास्त ही व्हिडिओ थोडी नाहीतर मोठी होईल. आता ही बातमी आहे या ठिकाणी बघा, शालेय गणवेशात महाघोटाळा, अधिकारी कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करा. तर हा विषय आहे आणि याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं आहे, मेन तक्रारीचे मुद्दे काय आहेत तर बघा या ठिकाणी, शालेय गणवेशात जिल्ह्यातील महाघोटाळा झाला असून महिला आर्थिक विकास महामंडळ यांनी स्थानिक महिला बचत गट यांना शिवणकाम न देता कंत्राटी पद्धतीने गणवेशाचे काम देऊन मोठा भ्रष्टाचार केला आहे असा आरोप या ठिकाणी लावलेला आहे. कंत्राटी पद्धतीने दिलेला आहे. आता या मजकुराचं खंडन करायचं आहे, बाबा स्थानिक महिलांना माहिती, स्थानिक महिलांना आपण काम दिलेलं आहे अशा प्रकारचं तुम्ही काहीतरी सांगा. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, माहिती अधिकारामध्ये जी माहिती प्राप्त झाली, संबंधित अर्जदार आपले जे आहे त्यांनी माहिती मागितली आणि माहिती अधिकारामध्ये जी माहिती प्राप्त झाली त्याच्यामध्ये असं निदर्शनास आलं की स्थानिक महिलांची यादी आहे, ती स्थानिक महिलांना येण्या काम दिलेलं होतं, परंतु त्या महिलांकडे चौकशी केली असता त्यांना काही काम पण मिळालं नाही, त्यांना पैसे पण मिळाले नाही, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारची बातमी आलेली आहे. आणि याच्यामध्ये अजून काय आहे, महिलांनी सांगितले म्हणून बातमी लागली का किंवा अर्जदार म्हणतात म्हणून बातमी लागली का, याला कागदोपत्री पुरावे देखील आहेत. ते नेमके काय आहेत तर त्याचा अभ्यास आता आपण करूया. पुढे बघूया. या ठिकाणी बघा, हे डिटेल्समध्ये त्यांनी जे शासन निर्णय बघा वर नमूद मी तुम्हाला जे सांगितलं की पेपरमध्ये बातमी आल्याच्या नंतर कशी प्रक्रिया करावी आणि वस्तुनिष्ठ खुलासा सादर केला आहे की नाही हे विचारण्यासाठी रिसर या ठिकाणी बघा पत्रव्यवहार अर्जदारांनी केलेला आहे. हा सगळा पत्रव्यवहार आहे, डिटेलमध्ये पत्रव्यवहार आहे हा, आणि सगळी प्रत माहितीसाठी ईमेलद्वारे सगळ्यांना पाठवलेली सुद्धा आहे. तर नेमकी अडचणीचा भाग काय आहे तर बघा या ठिकाणी बघा पुढे अर्जदार यांचे संपूर्ण नाव या ठिकाणी आणि <clears throat> हा जो माहिती अधिकार अर्ज टाकलेला आहे की वरील जो तक्रार अर्ज हा जो संबंधित तक्रार अर्ज दिलेला आहे या तक्रार अर्जावर काय कार्यवाही झाली हे विचारण्यासाठी माहिती अधिकार अर्ज सुद्धा टाकलेला आहे.
तर अशा प्रकारचा हा विषय आहे. माहिती अधिकार अर्जामध्ये सुद्धा काही व्यवस्थित असं उत्तर मिळालेलं नाही. आता हा माहिती अधिकार अर्ज हा अपिलात जाणार आहे. हा जो माहिती अधिकार अर्ज आहे याच्यावरती सुद्धा कोणत्याही प्रकारचं उत्तर या ठिकाणी मिळालेलं नाही आहे. हा माहिती अधिकार अर्ज 30/7/2025ला सादर केलेला आहे आणि सोबत वृत्तपत्र कात्रणसोबत जोडलेली आहेत. ही बातमी आहे, ही बातमी आली होती. मग तुम्ही संध्याकाळपर्यंत खुलासा सादर केला का? आता ह्याच्यामध्ये जर त्यांनी खुलासा सादर केला असेल तर होय तर होय म्हणायचं आहे, नाही तर नाही म्हणायचं आहे की आम्ही खुलासा सादर केलेला नाही, आम्ही फोन केला होता ना, आम्ही हे सांगितलं ते सांगितलं, ह्या गोष्टी करायच्याच नाहीत ना. शासन निर्णयामध्ये तरतूद काय, तर वस्तुनिष्ठ खुलासा सादर करावा पेपरवाल्यांना. तुम्ही केला आहे का? केला असेल तर या माहिती अधिकारामध्ये उत्तर तुम्ही देऊ शकता की बाबा हा बघा हा आम्ही खुलासा सादर केलेला आहे. माहितीमध्ये जर तुम्ही म्हणलात की आम्ही फोन केला होता तर तशी माहिती माहिती अधिकारामध्ये ग्राह्य होत नाही. उपलब्ध कागदपत्रच या कायद्यामध्ये देता येतात. कुठेतरी खुलासा दे, फापट पसार लिहून दे असं चालत नाही. या ठिकाणी अशा प्रकारचं पद्धतशीर कामकाज अर्जदारांनी केलेलं आहे आणि त्यांना काहीतरी टेपरा लावायच्या म्हणून तुम्ही एकाच पॅरेग्राफमध्ये सगळं उत्तर देताय, हे कितपत योग्य आहे याचं स्पष्टीकरण तुम्हाला द्यायलाच पाहिजे, जनतेला द्यायला पाहिजे. तुम्हाला, मला देऊ नका, हे पूर्ण Maharashtra ला तुम्ही याचं उत्तर द्या की एवढ्या सगळ्या कायदेशीर तरतुदीला डावलून तुम्ही जे काय म्हणताय <clears throat> आम्ही फोन केला होता आणि आम्ही सांगितलं असं केलं आणि तसं केलं, हे कितपत योग्य आहे? ठीक आहे, तुम्ही पहिले लेखी पत्रव्यवहार करा, त्याच्यानंतर काय फोनाफोनी करायची आहे की अर्जदारांचं काय बाबा विश्वासात घेऊन त्याला असं झालं तसं झालं, ते नंतर तुम्ही नंतरची गोष्ट आहे, परंतु लेखी हा सगळा विषय झाला पाहिजे. तर हा झाला पेपरच्या बातमीचा विषय. त्याच्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा एव्हिडन्स जो हाती लागलेला आहे, पुरावा जो हाती लागलेला आहे तो म्हणजे ही बघा पावती. मागे स्क्रीनवरती तुम्हाला एक पावती दिसते, समर्थ महिला स्वयंसहायता बचत गट. या ठिकाणी ही पावती कुठली आहे तर या ठिकाणी ॲड्रेस तुम्हाला दिसतोय सोलापूर. आता नांदेड आणि सोलापूर याचं डिस्टन्स मी जर पाहिलं, आता गुगल मॅपला मी वरती सर्च केलं की याचं डिस्टन्स किती आहे तर जवळजवळ 500 किलोमीटरचं अंतर आहे सोलापूर आणि नांदेड याच्यामधील. आणि विषय असा आहे की याच्यामध्ये काम चालू आहे नांदेडला आणि महिला आर्थिक विकास महामंडळाचं नांदेड जिल्ह्याअंतर्गत जे काही तिथं महिला बचत गट असतील त्यांनी हे काम करायचं आहे. आणि हे बचत गट आहे ते सोलापूरचं आहे, ठीक आहे, महिलाच असतील, सोलापूरच्या पण महिलाच किंवा नांदेडच्या पण महिलाच, पण मग यादी देताना नांदेडच्या महिलांची का दिली आणि काम देताना सोलापूरच्या महिलांना का दिलं? तर नांदेडमध्ये महिला आर्थिक विकास महामंडळामध्ये अशा महिला नाहीत का ज्या या कामं पूर्ण करू शकतील? हे प्रश्न उपस्थित होत आहेत. आणि म्हणूनच काय सांगितलंय की तक्रार अर्ज दिलेले की याची चौकशी व्हावी आणि खरंच त्याच्यात अनियमितता जर होत असेल तर कारवाई व्हावी, हा मेन उद्देश आहे. डॉक्युमेंटच क्लिअर नाहीत. आता ही पावती ठीक आहे, आता या पावतीवरती तुम्ही बघितलं असेल की तालुका उमरी, जिल्हा नांदेड, नांदेडला हे सगळे सप्लाय झालेले ड्रेस जे कॉलेजच्या मुलांचे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक काही ड्रेस कोड आहेत किंवा जे गणवेश आहेत ते नांदेडला डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत सोलापूरच्या बचत गटाकडनं. आणि ह्या ठिकाणी मुख्याध्यापक आहेत नांदेडचे, त्यांनी देखील एक या ठिकाणी बघा कॅशबुकवरती जी ही केलेली आहे रक्कम जी अदा केलेली आहे ती कुणाला केली आहे, शालेय गणवेश साठी दिली त्यांनी रक्कम समर्थ महिला स्वयंसहायता बचत गट सोलापूर. नेमकी हा प्रकार काय करा की नांदेडच्या महिला जर सोलापूरला जायचं झालं तर 500 किलोमीटरचा अंतर प्रवास करून सोलापूरला कपडे शिवायला जायचं आणि परत सोलापूरवरनं नांदेडला यायचं, ही वस्तुस्थिती ही कुठेही पटणारी नाही आहे. आणि डॉक्युमेंट अशी आहेत, तुम्ही माहिती अधिकारामध्ये माहिती देताना महिलांची यादी दिलेली ती नांदेडमधली आहे. डॉक्युमेंट आणि पैशाचा कारभार जो झाला आहे तो सोलापूरवाल्यांसोबत झालेला आहे. आणि सोलापूरच्या खरंच या महिलांना नेमकी कपडे शिवायला मिळाले की नाही हा पण एक मोठा प्रश्न आहे. आणि सोलापूरचे जे महिला आर्थिक विकास महामंडळाचे जिल्हा कार्यालय आहेत मग त्यांनी कुठे कपडे शिवायला दिले हा पण एक मोठा विषय आहे. याच्यामध्ये ही स्वयंसहायता बचत गट नोंदणी क्रमांक दिलेले आहे ते खरं आहे की नाही हे सुद्धा आता तपासण्याची गरज या ठिकाणी लागलेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं जे अनियमितता दिसते तुम्हाला, ही समोर डॉक्युमेंट्स आहेत, एव्हिडन्स आहेत आणि याच्या अनुषंगाने हे तफावती आढळत आहेत. नांदेडमधील महिलांना विचारलं असता ते म्हणतात की आम्हाला काम मिळालं नाही किंवा आम्हाला हे पैसे मिळाले नाहीत. आणि ठीक आहे, जर ते नांदेडमध्ये कोण महिला काम करायला तयार नसतील तर ठीक आहे, सोलापूरला बाबा नांदेडमध्ये सगळ्या महिलांचं आम्ही सगळं घेतलं लेखी स्वरूपात आणि इथं कोण तयार नव्हता म्हणून आम्ही सोलापूरला सगळे पाठवले, अशा स्वरूपाचं काहीतरी डॉक्युमेंट या ठिकाणी संबंधित विभागाकडे असणे अत्यंत आवश्यक होते. असं कोणत्याही प्रकारचं डॉक्युमेंट मिळालेलं नाही. माहिती अधिकारामध्ये जी काही सगळी माहिती मागवली गेली ते शासन नियम आणि या सगळ्या पावत्या बिवत्या सगळ्या मिळालेल्या होत्या, ज्या अर्जदारांनी Path-Purava करून हे सगळं एव्हिडन्स शोधलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा सगळा भाग आहे आणि एवढी ही सगळी अनियमितता होऊन पेपरमध्ये बातमी ही समजा आली, बघा ही पेपरमध्ये बातमी आली काय, शालेय गणवेशात महाघोटाळा, अधिकारी कर्मचारी निलंबनाची कारवाई करा. आणि हे सगळं मजकूर ही जे सगळ्या जेवढ्या हा शंका उपस्थित झालेल्या आहेत त्यात हा त्याचीच ही बातमीला केलेली आहे. आणि म्हणूनच पत्रकारांनी बातमी लावली किंवा आज मी व्हिडिओमध्ये एवढा बोंबलून बोंबलून सांगतोय, तर ही सगळी अनियमितता आहे की याच्यामध्ये नेमकी झालं काय. आणि अधिकाऱ्यांनी उत्तर देताना काय दिले, 2 ओळी लिहून दिल्यात, चर्चा केली. मग ह्यांचं करायचं काय? मित्रांनो, अशाच प्रकारचा भाग आहे. आता मागच्या व्हिडिओमध्ये संदर्भ 1 2 झाले, हा संदर्भ तिसरा झाला, अजून यांचे 8 संदर्भ आहेत, 8 पत्रांवरती यांनी धुमाकूळ माजवलेला आहे. अशा प्रकारची उत्तरे या संबंधित विभागाची आहेत. नेमकी करायचं काय, कोणत्याही प्रकारचं सुगावं लागत नाहीये. या प्रकरणावर काय वाटते तुम्हाला नक्की आम्हाला आवर्जून सांगा. संबंधित जे अर्जदार आहेत, ज्यांनी तक्रार केली आहे, पेपरमध्ये जे बातमी आलेल्या आहेत, त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा यासाठी नम्र विनंती या चॅनलकडनं आपल्या मी करत आहे. बाकी या ठिकाणी मला म्हणायचं नाही की संबंधित जे जिल्ह्याचे अधिकारी त्यांनी काही घोटाळा केला असेल, पैसे खाल्ले असतील, पण तुम्ही डिटेलमध्ये डॉक्युमेंटेशन तर द्या की बाबा वस्तुनिष्ठ खुलासा तरी सादर करा. आता ही माझी व्हिडिओ झालेली आहे, याच्यावर सुद्धा तुम्ही वस्तुनिष्ठ खुलासा सादर करणे अत्यंत गरजेचं आहे. तो संबंधित अर्ज करा अर्जदाराला देणं तितकंच गरजेचं आहे. या ठिकाणी तुमच्याकडे काय असेल तर तुम्ही नक्की खुलासा कराल. ज्या पद्धतीचे डॉक्युमेंट आहेत असं वाटतंय की फार दलबदरी कारभार झालेला आहे आणि आता खुलासा सादर करायला काही शिल्लक नाही आणि म्हणून ही अशी उडवा उडवीची उत्तरं देण्याचं कामकाज चाललेलं आहे. भ्रष्टाचार झाल्याच्या नंतर काय होतं की आता सापडलो, आता भेटलो आपण, आता काहीतरी गडबड झाली, अनियमितता बाबा झालेली आहे आणि आता व्हिडिओ पण येत आहेत, आता उत्तर तर काय ना काहीतरी द्यायला पाहिजे. संबंधित अर्जदारांनी एवढंच काम केलेलं आहे की संबंधित अधिकाऱ्यांना बोलता केलेलं आहे. भले मग काय चुकीचं काय ना बोलू देत, आता जे बोलले चर्चा केली चर्चा केली असं चर्चा केली असं अधिकारी उत्तर कधी देतात माहिती आहे का? ज्या वेळेला त्यांच्याकडे रिसर्च काय नसतं, ज्या वेळेला हे सगळे रिसर्च डॉक्युमेंटेशन असेल तर सिस्टीममध्ये हे बघा, हे घ्या अर्जदार, तुम्ही जे काय मागितले, तुमची जी तक्रार आहे त्याच्या अनुषंगाने असं असं झालेलं आहे. जर डिटेलमध्ये खरंच तसं काय असेल तर आता पण वेळ गेलेली नाही आहे, तुम्ही द्या, नाही तर हा संबंधित प्रकार तुमच्या हेड ऑफिसकडे मुंबई मुख्यालयामध्ये धडकणार आहे, एवढं निश्चित मी तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला व्यवस्थित असाच जर अर्जदाराला जर त्रास देण्याचा असेल तर खुशाल त्रास द्या, शेवटी मी त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यावर सोडून देतो. पण या प्रकरणाचा खुलासा घेतल्याशिवाय आपले जे अर्जदार आहेत ते शांत बसणार नाही किंवा Path-Purava चॅनलच्या माध्यमातून 40-50 हजार लोक तुमच्यावर नजर ठेवून आहेत याची तुम्ही दक्षता घ्यावी आणि गंभीर दखलसुद्धा घ्यावी. मित्रांनो, या सर्व प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा पुढच्या भागामध्ये आपण भेटणारच आहोत. तिसरा, चौथा, 4 नंबरचा संदर्भ सुद्धा शिल्लक आहे, अजून 8 संदर्भ आहेत, बाकीचे सुद्धा भाग या ठिकाणी येणार आहेत. सगळे भाग बघा या कार्यालयामध्ये कशा प्रकारचं कामकाज जे चाललेलं आहे ते. तर तुर्तासपणे हा भाग इथेच आपण थांबूया. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय Maharashtra.